2100 नाही, लाडक्या बहिणींना 1500 रुपयेच मिळणार. आदिती तटकरेंच्या वक्तव्यातून निर्माण झालेली शंका आता सत्यात बदलली आहे. अजित पवारांनी अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात अजितदादा लाडक्या बहिणींना एका महिन्याला मिळणारा हप्ता 2100 होणार का नाही याबाबत काय घोषणा करतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलं होतं, खास करून महिलांचं. पण आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत यावर्षी तरी महिलांना 2100 रुपये मिळणार नाहीत हे जवळपास स्पष्ट झालंय. म्हणूनच अर्थसंकल्पातून लाडक्या बहिणींचा भ्रमनिरास कसा झाला ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. सव्वा तासाच्या अर्थसंकल्पीय भाषणात अजितदादांनी एखाद दोन मिनिटात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 36,000 कोटींची तरतूद केली आहे असं म्हणत ते पुढील मुद्द्यांकडे वळाले. महायुतीच्या विजयासाठी कारणीभूत ठरलेल्या लाडकी बहीण योजनेबद्दल अर्थसंकल्पात फार नाही पण 4-5 मिनिटे तरी चर्चा होईल अशी अपेक्षा होती, मात्र असं काहीही झालं नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना निदान यावर्षी तरी 2100 रुपये मिळणार नसून त्यांना 1500 रुपयांवरच समाधान मानावं लागणार आहे असं दिसून येते. पण यामागचं कारण काय, यावर मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेच पाहूयात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ असं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार आता 2100 रुपये कधीपासून मिळणार असा प्रश्न 5 मार्चला अनिल परब यांनी उपस्थित केला होता. त्यावर महिला व बाल विकास मंत्री म्हणून उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी येत्या अर्थसंकल्पात 2100 रुपये घोषित करू असं वक्तव्य केलेलं नाही. राज्य सरकारकडून योजना जाहीर केली जाते, पण निवडणुकीतील जाहीरनामा 5 वर्षांचा असतो, त्यामुळे या अर्थसंकल्पामधून 2100 रुपये देणार असं वक्तव्य त्यांनी केलेलं नाही असं आदिती तटकरे म्हणाल्या होत्या. आणि सरकार लाडक्या बहिणींना फसवतंय का, लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहेत का नाही असे सवाल उपस्थित होऊ लागले. निवडणूक जिंकत महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर जाहीरनाम्यात सांगितल्याप्रमाणे लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपासून मिळणार असा प्रश्न फडणवीसांना विचारला जात होता. तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ असं सांगितलं होतं. त्यामुळे आदिती तटकरेंच्या या वक्तव्यामधून कोणताही अर्थ लावण्यापेक्षा अनेकांनी अर्थसंकल्पाची वाट पाहिली, जेणेकरून या संबंधीचं चित्र स्पष्ट होईल. आणि आता अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपयेच मिळणार असल्याचं समोर येतंय. लाडकी बहीण योजनेतून आतापर्यंत 23,232 कोटी रुपयांचा खर्च झाला असून 2 कोटी 53 लाख महिलांना लाभ मिळाला आहे. तर 2025-26 मध्ये लाडकी बहीण योजनेसाठी 36,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे.
Ladki Bahin योजनेसाठी गेल्या वर्षी जितक्या रकमेची तरतूद करण्यात आली होती तेवढ्याच रकमेची तरतूद 2025-26 या वर्षासाठी देखील करण्यात आली आहे. ज्याचा विचार केला तर योजनेतून काही महिलांची नावे जरी कमी झाली असली तरी सुद्धा इतर पात्र महिलांना 2100 रुपये दरमहा देण्यासाठी हा निधी पुरेसा नसेल असं जाणकार सांगतात. त्यामुळे लाडक्या बहिणींना 2100 रुपये नाही 1500 रुपयेच मिळणार हे स्पष्ट झालं आहे, ज्यावर आता महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्या आहेत. आपल्याला योजनेसाठी किती पैसे लागले हे वर्षभरानंतर समजतं. गेल्या वर्षीच्या अंदाजानुसार या योजनेसाठीच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. निधी पुन्हा वाढवण्याची गरज पडली तर जुलै डिसेंबर यावेळी वाढवता येईल. योजनेसाठी आवश्यक तेवढी तरतूद करण्यात आली आहे. लाभार्थ्यांना मिळणारी रक्कम 2100 करण्याबाबत आमचं काम चालू आहे, पण त्याचवेळी अर्थसंकल्पाचं संतुलन कायम राखणं ही महत्त्वाचं आहे आणि घोषणाही आपल्याला पूर्ण करायची आहे. जर आपल्याला शाश्वत पद्धतीने योजना कायम चालू ठेवायच्या असतील तर आर्थिक शिस्त ही महत्त्वाची आहे. त्यामुळे व्यवस्थित संतुलन करून आम्ही दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करणार आहोत. याचा अर्थ एप्रिल महिन्यात 1500 रुपयेच मिळणार. ज्यावेळी आम्ही 2100 रुपयांची घोषणा करू तेव्हापासून 2100 रुपये महिलांना मिळतील अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असून एप्रिलपर्यंत तरी महिलांना 2100 रुपये मिळणार नाहीत असं स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीही 36,000 कोटींची तरतूद केली आहे. विरोधक विचारतायत रक्कम वाढणार कधी, त्यावर आमचं काम चालू आहे. आम्ही ज्या घोषणा केल्या आहेत त्या प्रिंटिंग मिस्टेक नाहीयेत. आम्ही त्या सगळ्या गोष्टी करणार आहोत. जे काही आश्वासन दिलं ते पंचवार्षिक असतं, तुम्हाला त्याचं गणित तर केलं पाहिजे असं वक्तव्य करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील एक प्रकारे इतक्यात महिलांना 2100 रुपये मिळणार नसल्याचं सूचित केलंय. दरम्यान आजच्या अर्थसंकल्पानंतर जिथे विरोधक महायुतीवर तुटून पडलेत तिथेच लाडक्या बहिणी देखील महायुतीवर नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. या अर्थसंकल्पातून बाकी कोणाला काय मिळालं असेल नसेल पण महिलांच्या पदरी मोठी निराशा पडली आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.